बाबासाहेबांना महामानव भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातल्या वंचितांना गोरगरिबांना नाख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं आज तिथं नतमत्तक झालो त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सर पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं याकडे हिंमत लागते ज्याला जनता ना आता हुशार झाली जनता कार्यक्रम लावल सगळा जोडणार नाही एवढी सोपे गोष्ट नाहीत त्यांनी तर न्याय दिलाय त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच वाशीवरती हे काय बदलतील जनताने तो ठाव केलाय आता आता कळत ना लोकसभेच्या निवडणुका वगैरे काय करणार आहात नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जनतळवर विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितलेला आहे सुद्धा खूप मोठा विजय பாடா तर मला ज्याला पाडायचं त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून ये ना तिकडून ये ना विकास आघाडी ना कोणती युती कोणाकडून नाही आहे मी गोरगरिबांच्या बाजून आहे माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचे आणि ते मोठं झालेले बघायचे त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळेस समाजाच्या हातात निवडणूक समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जूनपर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही तापतेना तयार करणार आहे समाज शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो आमरण उपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकरवरती नारायणगडावरती कार्यक्रम आहे सरकारला कळत ताकद काय असते कारण यावेळेस मैदानात मी नाही आहे त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाठल तुम्हाला नाही लोक वाटतं शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर आत्ता ता ताजं फसवलं आहे युतीवाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटोळ केलं ले। त्यांना स्वतःची आई बहीण दिसते पण राज्यातल्या करोड हो माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही यांनी काय दिलं नाही आणि ते महाविकास आघाडी ते तर कोणत्या शाण आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं का दिल नाही होतं ते आरक्षण घातले आमचं परंतु आता आमचा आमच्यावरच तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढाई तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहे त्यांना किती आडवू यावर समाजाला कळालंय कोणाला करायचं शेवटी वळही लक्षात ठेवावं हो लागणार आहे आमच्या आई बहिणीवरची आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं ना काय दिलेलं नाही भेटले होते नाही आता आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि बाराबलूदार पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि एकत्र आले असतील यांचा उलटा कार्यक्रम लागला लागता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्याहून राजकारणात गणिता समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजे आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलनं करू शकतो परंतु राजकारण भावने त्याच्यावर करू शकत नाहीत आपण त्याचं समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला नाही कोणाच्या जा प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार पाडण्या सुद्धा खूप मोठा विजय पाडा आंदोलनाची सुरुवात झाली महायुती करून दादव्या आहेत तर महाविकास आघाडीकडून काळे उमेदवार दोन पण आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका आणि कशा पद्धतीने वातावरण लागतात हो निकालाच्या दिवशी राईट कार्यक्रम होतो फक्त बघा पण मला एक नाही ताई कळल ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागणार मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा का राहिलेच कशाला त्याने तिकडे कॅनडा फिनडा आफ्रिकेला देऊन भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी देऊ नका म्हणता ओपनच्या मतदारसंघात तुम्ही करता का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गाव खेड्यातला सर्वसामान्य मराठा माणूस की शंभर टक्के सोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खात्याचं राजकीय नेतेचं ते जरा पळत आहे तिकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचे नेत्याकडून बोलते म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालं ते माझ्या घर आंतरवाली सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माकडी अटक करा म्हणून विधानसभेत बोलतो म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकरांना देऊ नंतर राजकारण करू मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेतं निवडून आणि का तुला ना, तुला का देऊ द म्हणलो रि का तिकडे निवडून आणन तुला मतदान आमचंच आहे ना तुला एका त्यात मग सांगतो तुला तिथे आलं तुम्ही स्वतः मतदानाचा हक्क बजावणार आहात कसा आहे माझ्या मतदानात तर मी तर कार्यक्रमच लावणार आहे भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा की रिअल परिस्थिती गावखेड्यातला गाव, विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या माय आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस की एवढ्या वेळेस पाहिजे स्वतः म्हणजे झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच गोलाल पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याच झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आत्तापासूनच तयारी लागलो मी उभा राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं व्हायचं नाही यावेळेस मी खासदार झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयत होतं पगार भेटतो म्हणतात माझं माझ्या ताठाना बी नाही पगार रे रेल्वे फुकट इमान फुकट मोपले बायकून दिल्ली घेऊन गुलाबजामू खाल्ले असते ठीक आहे ऐत होतं ना कुणी सोडलं मी लात मारली जातीसाठी त्याकर मला नाही घर विधानसभेत सुद्धा आम्ही त्यात उतरणारच नाही मी नाही होती पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर पर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय सूड भावनेने वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा वेळ दिलेला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो का मी सहा महिना नाही त्यांनी आमच्यावर डावरायचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीडमध्ये गुन्हे दाखल करायचे सप्त्यामध्ये डीजे वाजत होता गेवराय सप्त्यामध्ये डीजे नाही लाव ते हलकी वाजणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमावणारे बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल महिला नोती त्या महिला मैलानो केले नांदेडच्या आणि लातूरच्या मैलानोर गुन्हे दाखल एक तडी तडीपार केली तडीपार ही देशातली देश दे पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीसवरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलना लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणती तोड भाव नाही तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबांना शान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारींना रडतोय कोणाला मॅनेज होत नाही कुठं तर त्यांना कॉलर टाईप करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे हे आम्हाला अटक करायला बघते यासाठी नेहमी ते कुठं यासाठी झोपले होते म्हणजे माझा हल्ला तेव्हा म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची भरती केली ही बक्षीस देणार गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना सातमानेच वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कोणकडे गेला समाजाला काय देणं घेणार नव्हतं समाजाला एकच शिंदे साहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच साहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले का आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो कारण मला देणं गेलं माझ्या समाजाशी पण सरकारची आणि नाही आणि विरोधी पक्षाला मोजित नाहीत आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं त्यांनी सोळा टक्के आरक्षण घातलं आमच्या आज नौकर सुद्धा आमच्या लोकांचा पार्थ होत नाही शिक्षणात नाही आता जेव्हा आटके आरक्षण दिलं या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केले फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही आता दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नको म्हणत होतो मराठा आणि कुंडी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वऱ्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं हो, परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती आहे तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाढली पाहिजे असे पाडा की तो कवाचो वन राहिला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक मोठी संधी आहे का नाही नाही समाज असा मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार आहेत काय आता मी सांगितलं आहे जो सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि एकच या कायद्याच्या बाजूने असत मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण पाडण्यास सुद्धा मोठा मोठावी यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती होती धन्यवाद मी आंबेडकर साहेबांना खूप मत मी आंबेडकर साहेबांना खूप मत त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांना डावलत कधीच कधी डावलत नाही मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीचे पहिल्या दिवसापासून होते आणि त्यांनाही समाज काही धोका सुद्धा नाही होणार कोणता समाज नाही मनोज जरांगे पाटलांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रत्येक समाजाने मग मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल सर्व समाजाने फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करावं रामकृष्ण जय जगदगुरु जय शिवराय जय भीम